दिवस आहे.
आज तेरवी झालीच पाहिजे.
शरम वाटायला पाहिजे या प्रशासनाला की एक महिला भगिनी या सर्कल समोर आंदोलनासाठी बसते आहे आणि प्रशासन सुद्धा पहा किती नालायक आहे आणि किती मूर्ख आहे की ज्या आपल्या महिला भगिनीनं, कर्मचारीनं सतत 3 वर्ष गुणवंत कामगार, ज्या बाईनं फील्डवर आपल्या महावितरण कंपनीची जी सेवा आहे, जे कर्तव्य आहे, ते अतिशय उत्कृष्टपणे बजावलं आणि गुणवंत कामगार पुरस्कार सतत 3 वर्ष त्यांना मिळाला. अशा आपल्या ज्या महिला भगिनी आहेत, कॉम्रेड सुनंदा काळे, मी कौतुक करतो त्यांचं की एक महिला असून सुद्धा ज्या संघर्षानं, ज्या प्रखरतेनं, ज्या तेजानं त्या तळपल्या, लढल्या, कौतुक करते त्यांचं सर्व EMEC workers federation Akola zone. आणि गर्व आहे की त्या माझ्या भगिनी आहेत, आपल्या सर्वांच्या भगिनी आहेत. जर आमची बहीण जर इतकी लढवाई आहे तर आमच्यातील प्रत्येक कार्यकर्ता सुद्धा लढवाई आहे. जर त्या इथं 15 दिवस इथं या धरण्यासाठी बसून राहिल्या तर आम्ही सुद्धा महिनाभर इथं बसायला तयार आहोत, अशी ग्वाही देतो सर्वांच्या वतीनं. आणि मला तर खरोखर हसू येऊन राहिलं या अधीक्षक अभियंत्याचं. हो, असं म्हणतात की शहाण्यानं वाकड्यात जाऊ नये आणि वाकड्यात जावं तर काय त्याला वर्कर्स फेडरेशनच दिसली. अरे हे एवढं सोपं नाही आहे, असे काही आले आणि काही गेले. आणि ही तर सुरुवात आहे. जर वर्कर्स फेडरेशननं ठरवलं ना तर तुम्ही महाराष्ट्रात जिथं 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 जाल तुम्हाला श्वास घेणं मुश्किल करू आम्ही, एवढी आमची ताकद आहे. विचारून घ्या महाराष्ट्रात इतिहास. आम्ही सौजन्यतेने घेतले सगळा विषय की जाऊ द्या बा, महिला आहेत, आपला कारभार समजून घेतील.